Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिक्स फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे. खूप छान प्रकारे हे कस्टर्ड होतं, घरच्या घरी एकदम छान प्रकारे टेस्टी असं हे कस्टर्ड होतं. उन्हाळ्याच्या दिवसात अशा प्रकारे तुम्ही हे कस्टर्ड बनवू शकताय. मुलं अशा प्रकारे फ्रूट्स खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे कस्टर्ड बनवलं तर नक्की आवडीनं खातील. सर्व फ्रूट्स पण जातात आणि अगदी हेल्दी होतं हे कस्टर्ड आणि सर्वांना आवडेल असं हे कस्टर्ड घरच्या घरी अगदी इझी पद्धतीने आणि पटकन बनणारं आहे आणि चवीला तर एकदम छान लागतं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण घरी अवेलेबल असलेल्या वस्तूपासूनच हे कस्टर्ड करणार आहे, त्यामुळे साहित्यही फार कमी लागतं, खूप साहित्याची गरजही नाही लागत. चला तर आता आपण रेसिपी सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये फुल फॅट क्रीमचं दूध घेतलेलं आहे. दूध फुल फॅट घ्यायचं म्हणजे एक टेस्ट छान येते कस्टर्डला. दूध आता आपण सर्व हे भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आहे. आता आपण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालणार आहे. 2 चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची, तुम्ही कोणत्याही फ्लेवरची घेऊ शकताय आणि पॅकेटमधलीच घ्यायची, सुट्ट्यापेक्षा पॅकेटमधली कस्टर्ड छान असते. आता हे 2 चमचे आपण कस्टर्ड पावडर घातलेले आहे. व्हेनिला फ्लेवरची मी इथं घेतलेली आहे. आता सर्व कस्टर्ड पावडर घातल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार आता आपण त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे साखर घालणार आहे. तुम्हाला जसं गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. कस्टर्डमध्ये फ्रूट्स असल्यामुळं फार गोड करण्याची गरज नाही. नॉर्मली 6-7 चमच्यामध्ये हे छान प्रकारे गोड असं दूध होतं. आता आपण कस्टर्ड पावडर घातल्यानंतर छान मिक्स केलेलं आहे आणि भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. सर्व कस्टर्ड छान प्रकारे मिक्स करून घ्यायची, नाहीतर मग ते दूध उकळल्यानंतर त्याच्यामध्ये गाठी होतात, म्हणून पहिला सर्व छान चमच्याची साहाय्याने मिक्स करून घ्यायची. आता आपण छान दूध उकळी काढून घेणार आहे. कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे एक सारखं छान कस्टर्ड आपलं हे तयार होतं. पाहू शकताय छान दूध गरम झाल्यानंतर एकदम असं थिक व्हायला चालू होतं आणि छान दाटसर असं हे दूध होतं. आता आपण दुधाचा गॅस बंद करायचा आणि हे आपण हे सर्व कस्टर्ड थंड करून घ्यायचं. नॉर्मल थंड होईस्तोपर्यंत इथं आपण सर्व फ्रूट्स कट करून घेणार आहे. इथं मी चिकू कट करून घेतलेला आहे, डाळिंब सोलून घेतलेला आहे, थोडंसं केळ कट करून घेतलेलं आहे, ॲपलही कट केलेला आहे आणि ग्रेप्स घेतलेले आहे. तुमच्याकडे जी फ्रूट्स अवेलेबल आहेत ते तुम्ही घालू शकताय. माझ्याकडे घरी हेच फ्रूट्स आहेत तर मी सर्व हे कट करून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फ्रूट्स कोणते कमी जास्ती करू शकताय. आता हे आपलं कस्टर्ड थंड झालेलं आहे. नॉर्मल झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व हे फ्रूट्स घालणार आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतरच मग त्याच्यामध्ये आपण सर्व हे फ्रूट्स ॲड करायचे आहेत आणि तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार फ्रूट्स पण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. आम्ही इथं सफरचंदची साल नाही काढून घेतलेली, तुम्ही सालही काढून घेऊन त्याच्यामध्ये घालू शकताय किंवा तशीही वापरू शकताय. सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर हे सर्व आपण 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. मी इथं थोडेसे टुटी फ्रुटीही वरून घातलेले आहेत.
आता हे कस्टर्ड आपण 2 तासासाठी फ्रीजमध्ये छान थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आता आपण इथं 1 चमचा सब्जाचे बी घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे. हेही कस्टर्डमध्ये छान लागतात, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला. सब्जा उन्हाळ्यामध्ये एकदम थंड असतं, त्यामुळे ते खाल्ल्यानंतर आपल्या अंगातली उष्णता कमी करतं, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकताय. आता आपल्या 2 तासानंतर कस्टर्ड थंड झाल्यानंतर मी एका काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं सब्जाचे बी घालणार आहे. तुम्ही त्याच्यामध्येही मिक्स करून घालू शकताय कस्टर्डमध्ये, तसंही छान टेस्टी लागतं. अशा प्रकारे तुम्ही घालू शकताय. आता आपण सर्विंग बॉलमध्ये हे कस्टर्ड घातलेलं आहे. मधून छान असे सब्जाचे बी घालू शकताय आणि वरून कस्टर्ड घालू शकताय, नाहीतर सर्व असं तुम्ही त्याच्यामध्येच मिक्स करून थंड करायला ठेवलं तरी चालतं. असं दिसायलाही छान दिसतं, म्हणून मी अशा प्रकारे घातलेले आहे. आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला सब्जा बी नको असेल तर तुम्ही अशाही प्रकारे कस्टर्ड बनवू शकताय. खूप छान प्रकारे हे कस्टर्ड होतं आणि खूप छान टेस्टीही लागते आणि थंड असल्यामुळं मुलं आवडीनं खातात. अशा प्रकारे तुम्ही हे कस्टर्ड बनवलं तर सर्वांना आवडेल आणि खूप छान पद्धतीनं होतं आणि इझी होतं. घरच्या घरी पटकन असं हे कस्टर्ड रेडी होतं. त्यामुळे ह्या उन्हाळ्यात तुम्ही अशा प्रकारे कस्टर्ड बनवून नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.